मुलगी होणं हे एका वेगळ्याच लेवलचं फिलिंग आहे, जे नाही एक्सप्लेन होऊ शकत. अचानक काहीतरी बदलतं सगळं, इथे इथे सगळं बदलून जातं आणि it's different. म्हणजे मुलगा ऋग्वेद माझं तेवढंच प्रेम आहे, पण राधावरही तेवढंच काहीतरी वेगळं फिलिंग आहे, तेवढं नक्की. तिला नको तू घेऊस कडेवर, तिला सोड तू, तिला आईबाबांकडे देऊन टाक परत. तर आता ते कमी की काय म्हणत तर एवढी मुलगी आली आहे. तर त्याचं ऑलरेडी सुरू झालंय, त्याचं ऑलरेडी सुरू झालंय.
जवळपास ना.
ऋग्वेद 5 वर्ष व्हायचा आहे, ही आता दुसरीत आहे.
मंडळी, आपण सगळे म्हणतो की घरात लहान मूल असेल तर एक मजाच वेगळी येते, कारण का ती खेळतं वातावरण असतं. तसंच Muramba या मालिकेच्या सेटवर आता खेळतं वातावरण आहे, कारण का आरंभी म्हणजेच आरोहीची एंट्री झाली आहे, म्हणजेच रमा अक्षयची मुलगी आता मोठी झाली आहे आणि एवढी मोठी झाली आहे की आता म्हणजे असं वाटतं अक्षय कमी बोलणार आणि हीच जास्त बोलणार आहे. <laughs> कसे आहात तिघही? आणि मालिकेने लीप घेतली आहे, सगळा लुक अँड फीलच बदलला आहे. शिवानीशी तर बोलणं झालं आहे, पण आपण आता हिच्याकडे जाऊया. कशी आहेस?
मी मस्त.
आणि किती छान वाटतंय तुला. शशांक दादा काय म्हणतेस? ऑफ कॅमेरा काय म्हणतेस?
दादाच.
दादा म्हणतेस. पण शशांक, रिअल लाईफमध्ये ही राधा आणि आता ही ऑन कॅमेरा तुझी छोटीशी लेक, आणि लवकरच राधा ही या वयाची होणार आहे. ती ती प्रिपरेशन होते का हिच्या?
<laughs> सुदैवाने ऋग्वेदमुळे ऑलरेडी ते ट्रेनिंग आमचं सुरू झालं होतं की आई बाबा हे कसं असावं. अजून ते ट्रेनिंग चालू आहे आणि ते अखंड चालूच राहणार आहे. पण हां, आणि ते कधीच संपत नाही आणि ते संपताही कामा नये, कारण जशी ती मोठी होत असतात मुलं, तसे आपणही मोठे होत असतो.
कधी संपत नाही मला वाटतं.
त्यांना काही गोष्टी रिअलाईज होतात, तसे आपल्यालाही काही गोष्टी रिअलाईज होतात आणि ही एक अखंड प्रोसेस आहे आणि ती तशीच चालू राहावी मला वाटतं. या कुठल्याही नात्यांमध्ये आपण माणूस म्हणून किती बरोबर आहोत हे पडताळतो मी सतत. त्यामुळे मग हिचा बाबा किंवा हिचा दादा किंवा हिचा मित्र म्हणून असेल किंवा हिचा मित्र म्हणून असेल किंवा घरी अगदी प्रियांकाचा मित्र म्हणून किंवा त्यांचा ऋग्वेद आणि राधाचाही मित्र आणि बाबा, सो या सगळ्या मल्टिपल नात्यांवरती सतत काही ना काही पडताळून बघायला मिळतं, बरं वाटतं.
आणि जसं मी म्हणाले की सेटवर लहान मुलं असेल तर एक वेगळी एनर्जी असते. तुमची एनर्जी अनमॅच होती, आता जरा लेवल अप पाहिजे ना, कारण काय सतत हे सुरू असतं. हाय, किती वेळा हाय केलंस तू आज तिला दिवसभरात?
खूप.
मी तरी साधारण 10 वेळा बघितलं. <laughs> खूपदा ना?
<laughs>
मी खूप वेळा.
येस.
ती प्रत्येक वेळेला येते तेव्हा नव्याने भेटते आम्हाला.
हां.
आम्ही सीनला आलो की एकत्र भेटलो की परत एकदा हाय असं करून एक हग होते. नंतर परत सीन संपून जाताना रूमवर एक हाय असं होतं.
येस, पण आता सीन्स करायला किती मजा येते, कारण का आधी शिवानीसोबतचे रोमॅन्टिक सीन्स म्हणा किंवा ॲक्शन सीन्स, आता किती वेगळी मजा आहे, कारण का आता मी बघितलं की धावताना एक सीन होता, ही आधी धावते आणि तिच्या मागून येतोयस.
हो, मजा येते. एक वेगळा फ्लेवर आहे. खरं सांगायचं तर दोन्ही लहान मुलीच आहेत या,
हो, अगदी.
वागायला सुद्धा सेम आहेत दोघी, त्यामुळे मला काही फार वेगळा फरक <laughs> जाणवत नाहीये. तशीच आहे ही पण अल्लड, तशीच आहे ही पण अल्लड आणि दोघी तितक्याच छान काम करतायत मुळात. म्हणजे मी हिच्याबद्दल नेहमी तेच सांगतो, जे हिच्याबद्दल मी आवर्जून सांगेन. मला असं वाटत नाही की ही चाइल्ड ॲक्टर आहे आणि हे मी तिच्यासमोर बोलणं टाळतो खरं तर. मी तिच्या आईबाबांनाही म्हटलं होतं की मी सतत तिचं कौतुक करणार नाही, पण मी आता या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने सांगायला नक्कीच आवडेल की खूप हुशार मुलगी आहे, पटकन सीन्स कळतायत आणि असे छान को आर्टिस्ट असले की सीन्स पटपट होतात आणि ते प्रेशर राहत नाही. तर लहान मुलांकडनं काम करून घेणं एक खूप वेगळं स्किल आहे प्रेशरपेक्षा सुद्धा, आणि ते स्किल जमावंच लागतं की ह्यांना काय सांगितलं की बरोबर आपल्याला जे हवं आहे ते ते देतील. तर सुदैवाने तिची आई तिच्याकडनं रियाजच म्हणायला हवं करून घेते आणि मस्त पाठांतर करून घेते आणि तिला त्या भावना समजावते की हे का बोलायचं आहेस तू, त्यामुळे ते तिथे छान रिफ्लेक्ट होतं आमच्या सीन्समध्ये.
पण ही गिव्ह अँड टेक बघताना जेव्हा ऋग्वेद बघतो त्याला थोडंसं इन्सिक्युअर नाही फील होत?
खूप होतंय, खूप होतंय, भयंकर होतंय. म्हणजे ज्या वेळेला आमच्याकडे अर्था होती, जे याच्या आधी एक छोटं अभिषेकचं बाळ असतं, तर मला तो सतत विचारायचा की बाकी सगळं बाबा ठीक आहे, पण ती पोस्टरमध्ये जी मुलगी तुझ्या कडेवर आहे ती का आहे, असं तो सतत मला म्हणायचा. तिला नको तू घेऊस कडेवर, तिला सोड तू, तिला आईबाबांकडे देऊन टाक परत. तर आता ते कमी की काय म्हणत तर एवढी मुलगी आली आहे. तर त्याचं ऑलरेडी सुरू झालंय, त्याचं ऑलरेडी सुरू झालंय.
जवळपास ना.
ऋग्वेद 5 वर्ष व्हायचा आहे, ही आता दुसरीत आहे, ही थोडी मोठी आहे, पण ऋग्वेदचं ऑलरेडी सुरू झालंय की बाबा तू तिच्याशी कट्टी घे, तू काही फार तिच्याशी बोलू नको, आणि मी जेव्हा सेटवर येईन तेव्हा मी सांगेन तिला की तो बाबा माझा आहे, त्यामुळे ते काही. आणि मग मी हिलाही तसंच समजवतो, त्यालाही तसंच समजवतो की हे सगळं खोटं खोटं असतं, ह्याच्यात खरं काही नसतं, पण लहान मुलांचं मन इतकं निर्मळ आहे ना, त्यांना हे सगळं खरं वाटतं.
पण आरंभी, मला सांग की तुझा फर्स्ट डे होता ना या शूटिंगचा, तो कसा होता आणि तुझं ऑडिशन कसं झालं होतं, तुला आठवतंय?
म्हणजे छान झालं ऑडिशन. फर्स्ट डे खूप छान गेला माझा. फर्स्ट डे तर प्रोमोचा होता माझा. सगळे एकदम मिसळून वगैरे, म्हणजे दादा दीदी खूप
छान. ऑडिशन आठवते तुला कसं झालेलं ते? तू नर्वस होतीस पहिल्या दिवशी?
<chuckles>
तुला काय बोलायला सांगितलं होतं पहिल्या दिवशी ऑडिशन घेतलं तेव्हा? ऑडिशन घेतली ना तुझी तेव्हा तू नाशिकला होतीस, मग तुला इकडनं
हो. हो.
आणि मगाशी आईला म्हणाली, हां.
अक्षय दादाने कॉन्टॅक्ट केला,
कोण अक्षय?
आपला क्रिएटिव्ह दादा अक्षय, त्यांनी कॉन्टॅक्ट केला.
हां.
मग त्यांनी काय सीन सांगितला तुला, करून दाखवा मला, काय करायला लावलं?
की आई तारा झालेली आहे आणि तो तारा तुटतो आणि मी खूप लास्टला खूप हॅपी होते.
हा,
मग मी म्हणते शाळेत की शाळेत बाबा मला सगळ्यांनी खूप त्रास वगैरे दिला, मला नाही जायचं शाळेत वगैरे.
ओके,
मग तारा तुटतो, मग मी म्हणते की बाबा तारा तुटला म्हणजे आई खाली येते. आणि तो सेम प्रोमोमध्ये पण घेतला आणि सीनमध्ये पण घेतला.
हा, सगळं आठवतंय.
तू जेव्हा सीन बघितलास ना, जेव्हा कंप्लीट झाला होता, तुला स्वतःला किती भारी वाटलं की अरे हां मी बरोबर केलंय, कसं वाटलं तुला बघून?
मला खूप छान वाटलं.
येस, आणि आता शशांक दादाचा मुलगा जो आहे ऋग्वेद, तो छान छान रेसिपीज बनवतोय, जे व्लॉग्समध्ये आम्ही बघतो. तू बघितलंस त्याचा व्लॉग रेसिपीजवाला?
नाही. नाही.
पण हे कुठून, म्हणजे तुलाही उत्तम स्वयंपाक येतो, ऋग्वेदकडनंही तसंच पास ऑन झालंय काय?
हा, म्हणजे त्याला ती आवड आहे. बेसिकली आम्ही त्याच्यासमोर जे करतोय ते त्याला करायचं असतं. म्हणजे माझी ही अंगठी आहे तर त्याला सुद्धा अंगठी घालायची. आता असं होतं की अरे ऋग्वेद, शाळेत अंगठी अलाउड नसते. तर इतक्या बेसिक बेसिक गोष्टींपासून त्याला हवंय. बाबाच्या हातात अंगठी आहे, मला अंगठी हवी. बाबाच्या हातात, मी आता परवा पुण्याला गेलो होतो, माझी बहीण दीक्षा, ती मला आता 9 तारखेला काय भेटणार नाही राखी पौर्णिमेला, म्हणून आत्ताच राखी बांधली तिनं मला. तर बाबा तुझ्या हातात आधीच राखी आहे, राधाला सांग लगेच बांधायला. म्हटलं अरे थांब, तुम्ही एकाच घरात आहात, ते 9 तारखेला होणार आहे सगळं. पण नाही, जे बाबा करेल ते त्याला करायचंय. त्यामुळे मी कधी कुक करताना त्याला दिसलो की लगेच तो कुकिंगला येऊन स्टूल घेऊन उभा राहतो शेजारी. मग आम्हाला सांभाळावं लागतं की गरम आहे, साईडला हो. पण मी कधी घर आवरतोय दिसलं, प्रियांका कधी घर आवरते दिसलं की लगेच तो पण, आई मला सांग मदत काय करायची सांग वस्तू. हा, आणि त्याची हाईट जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत तो पुसून बिसून घेतो सगळं. आणि पुसलेलं असलं तरी पण पुसतो आणि असं मग फरांटे दिसतात त्याच्यावर. <laughs> बाबा पुसले जरा बघ बघ कसं पुसलंय, <laughs> छान पुसलंयस.
प्रोनाऊन्सिएशन पण खूप भारी असतात. प्रत्येक इंग्रेडियंट्स जो सांगतो, बनाना किंवा ते काय
सिनेमन म्हणता येत नव्हतं त्याला, <laughs>
त्याला एक शब्द आवडत होता, चिमूटभर शब्द आवडला होता त्याला.
चिमूटभर. आणि मग काही झालं की त्याला एक कळलं की सगळ्यात शेवटी म्हणायचं शुभेच्छा, एवढं त्याला कळलं की <laughs> व्हिडिओच्या शेवटी शुभेच्छा असं तो म्हणतो प्रत्येक व्हिडिओ शेवटी, की सगळे मी असं असं केलं, असं असं केलं, तुम्ही पण करून बघू शकता आता, मग तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, एवढं त्याचं ठरलेलं आहे. पण त्यांनी हे पिकअप केलंय की साधारण ह्या पद्धतीचं काहीतरी बोलतात बाबा व्हिडिओजमध्ये, तर ते त्यांनी केलंय. आणि हा, म्हणजे चिमूटभर झालं किंवा शुभेच्छा, किंवा त्याला सिनेमन म्हणता येत नव्हतं, किंवा लहानपणी हा सिनेमनला तर काय म्हणतो
चिमूटभर. सिममन.
हा, आपल्याला चुकूनही चुकीचं म्हणता येणार नाही, पण ते त्याला इतकं लिलया म्हणतो तो. पण लहानपणी जसं तो मुंगीला बंगू म्हणायचा, लिंबूला आंबू म्हणायचा, आणि प्रियांका असं नेहमी म्हणायची की राहू देत तसेच शब्द, मोठा झालं की ते सुधारणारच आहेत, पण तोवर हे जरा क्युटनेस राहू दे. त्यामुळं तर पण <laughs>
बटनच्या बाबतीत मी टबन बोलायचे. किती म्हणजे एक एक तोडून सांगितलं की ते बरोबर ब ट न एकत्र बोलतो ना टबन. <laughs> तुझं असं काय होतं लहानपणी कुठला वर्ड असं, अरे ती हुशारच आहे सुरुवातीपासून, है ना?
नाही, माझा भाऊ दरवेळेला आता त्याला म्हणायला लावलं ना इस्त्री, तो म्हणतो, तो बरोबर म्हणतो इस्तरी इस्तरी, तो म्हणतो इत्ती इत्ती असं म्हणतो.
तस्मै आहे ना त्याचं नाव? सेम दिसतात ते दोघं पण. <laughs>
आणि दोघी तुम्ही बाबांसारखे आहात हो ना?
आणि त्याला तस्मे नाव बोलायला लागलं ना, तमचे तमचे.
येस, आणि तू मगाशी ऋग्वेद बरोबर सांगत होती की व्हिडिओ कॉल आल्यावर काय ते एक्साइटमेंट असते.
बघायला जाते त्याच्याकडे मी कितीतरी वेळा विचारते त्याला दिवसातून.
आणि मग तो लाजतो, कोणी दुसरं आलं की आधी त्याचं असतं की दाखव दाखव आजूबाजूला कोणी दाखव.
आणि मग तो अमा म्हणायचा मला.
आमा.
आता त्याने बरेच दिवस मला हाक नाही मारली, तो लाजून पळून जातो. पण
पण तुमचे जेव्हा रोमॅन्टिक सीन असायचे तेव्हा तो व्हायचा का इन्सिक्युअर की तू का माझ्या बाबाजवळ जाते?
त्याला आम्ही जेन्युनली सांगतो, सिरियल फार दाखवत नाही, पण कधीतरी ते प्रोमो समोर दिसतो, TV लागलेला असतो, नेमकं ते चॅनल चालू असतं, सो काही ना काहीतरी झलक दिसते त्याला. पण होता होता आम्ही त्याला लांब ठेवलं एकंदरच टीव्हीपासनं. म्हणजे जेवतानाही फार TV नाही, बाकी ॲक्टिव्हिटीजमध्ये इतकं त्याला एंगेज करून ठेवलेलं आहे. सो अगदीच दिवसाभरात कधीतरी 10 मिनटं दाखवतो, त्या पलीकडे आम्ही TV फार दाखवत नाही, कारण मला माहिती आहे त्याचे हे प्रश्न जेन्युइन असतील. म्हणजे अगदी जेव्हा ह्या कास्टिंगचं सगळं चाललं होतं आणि पुढचा स्क्रीन प्ले वाचला, तेव्हा पहिल्यांदा नाव राधा असं ठरलं होतं या मुलीचं.
राधा असं आलं.
पण मग मी चॅनलला रिक्वेस्ट केली की राधा हे ठेवू नका, कारण माझ्या मुलीचंच नाव राधा आहे, जे ऋग्वेदला फार खरं वाटेल की तिकडे राधा आहे तर मग त्या राधाशी बाबा असं का वागतोय, किंवा ह्या राधाची आई आत्ता लांब आहे. सो त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतील जे त्यांच्या त्यांच्या लेवलवरती त्यांना खूप त्रासदायक असू शकतील. सो ऋग्वेद राधा यातलं काही आत्ता ठेवू नका. पण त्यांनी ते ऐकलं आणि आता हिचं नाव आरोही असं आहे.
पण तुला इथे सीन्स करताना एकदम इमोशनल कनेक्ट झाला असं लगेच.
नाही नाही, 100% होतं, 100%. म्हणजे मुलगी होणं हे एका वेगळ्याच लेवलचं फिलिंग आहे जे नाही एक्सप्लेन होऊ शकत. अचानक काहीतरी बदलतं सगळं, इथे इथे सगळं बदलून जातं आणि it's different. म्हणजे मुलगा ऋग्वेद माझं तेवढंच प्रेम आहे, पण राधावरही तेवढंच काहीतरी वेगळं फिलिंग आहे, तेवढं नक्की. वडील होणंच फिलिंग वेगळं आहे.
Thank you guys आणि all the best. Thank you.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.